काय म्हणली बोल.
आय काय
बोल की चल लवकर.
मम्मी म्हणते फिरायला चला म्हणते.
नाही, तिचं तिचं म्हणणं आहे मित्रांनो की काय करावं मी तुझ्या भावासाठी सांगतो, सांग लवकर.
काय करता
तू काय म्हणती, माझा भाऊ आलाय दोन दिवस झालं, तुम्ही त्यापाशी जाय नाही, बसा नाही, बोला नाही, काहीच करा नाही,
मग काय नुसतं मोबाईलच घेऊन बसताय.
तुम्ही तुमच्याच नादात आहे, त्याला काय
ते इकडं आणि ते एका कोपऱ्यात आणि तुम्ही एका कोपऱ्यात.
मम्मी बघ मम्मी तुझी केस कशी.
मग सांग की काय करू? आ काय करू मी ते तुझ्या भावासाठी सांग.
हा मग गप क्या रे? कसे केस उडतोय बघा ते.
बोल, मी काय करू सांग आधी तुझ्या भावासाठी.
काहीच करू नका, काहीच करू नका.
हा हा एक काम कर, आज संध्याकाळी मी काय करतो, तू तिकडं जायचं तिकडल्या घरात,
काय का काय मराठी कळत नाही तुला का? केस ओढतोय?
तिकडल्या खोलीत तो जायचं झोपायला, आज तुझ्या भावाला घेऊन झोपतो मी.
झोपा की, मी कुठं तुमच्या पाशी असते, माझी मी इकडंच असते.
मग आ
माझी मी दुर्गा पाशीच असते, तुमच्या पाशी कुठं थोडी.
इकडं तोंड दाखव इकडं. काय म्हणली, काय म्हणली?
मग काय कोण
मी कुठं तुमची
दुर्गा मीच असतो रोज आहे ना दुर्गा?
मी कुठं तुमच्या पैसे झोपाय असते?
मग काय
अरे मग तीच म्हणतोय ना की तुला वाटतंय ना की तुझ्या भावासाठी मी काय करत नाही आल्यापासनं, तर एक काम कर, आजची रात्र मी काय करतो तुझ्या भावापाशी झोपतो मिठी मारून त्याला, तू तिकडे एकटी झोप लेकरं घेऊन.
मग इकडेच असते की
कुठं?
एकटीच असते की उगं पण
कुठं पण असते, हॉलमध्ये इथं कुठं.
होय
हाय दुर्गा, माझ्या दुर्गा आहे की मला.
बाबा आणतीय.
बर,
आपण जायचं का बाहेर?
बाहेर जायचं नाही तर काय करू? एक काय इच्छा तुझी, इच्छा काय आहे सांग, मी काय करावं त्या सोन्यासाठी?
चला क्या हो, कंटाळा आलाय काम करून.
बोलू का त्याला इकडं?
बोलवा
नाही त्याकडे कॅमेरा घेऊन जातो. ए बाबा काय इच्छा आहे सोन्या तुझी?
त्याला, काहीच काढायचं पण काय माहिती नाही आपलं.
सोन्या,
ते बघतोय मोबाईल, मोबाईलच्याच नादात आहे.
अय सोन्या इकडे.
बाहेर चला म्हणते तुम्हाला, किती दिवस झाला तिकडं पण नाही ना बाहेर कुठं. आणि आता तर जाताच यायचं नाही त्याला ठेवून घरी.
काय?
ही मला म्हणती माझा भाऊ कालपासून आलाय, त्यासाठी तुम्ही त्या संग बोलताय का, बसताय का, वेळ देताय का? हा एकटाच
त्याला विचारा अभ्यासाचं काय होतंय तिकडं, काय करतोय, काय शिकतोय,
झालं बोलणं आमचं. झालं.
सांग रे तुझ्या तोंडून,
सांगा, विचारा, बोलाव.
हो, झालं की बोलणं आपलं कालच.
मी काय काय बोललो तुला?
बोललं की शाळेचं बोललं, कामाचं बोललं. नाही कशाला.
मला का म्हणलं नाही मग? का खोटं बोलतोय, दाजीची साथ देतोय मग काय.
नाही बोललं की. बोललं
मामा.
ते म्हणतोय आता मी ना शाळा सोडून येतो गावाकडे.
का अय येडी का कोळीच शाळा सोडून काय रे?
तर ही ही मला म्हणती की माझा भाऊ आला, तुम्ही त्या संग बोलला का?
काय नाही
म्हणलं एक काम कर, आज तू मायापाशी झोपायचं. काय काय मी गोंजरतो तुला आज, चष्मा फक्त काढ.
रातभर
काय तू चष्मा पिस्मा काढ, इथं मायापाशी झोपा झोप, फॅन फॅन हाय मस्तपैकी, काय नाही. आणि तू तिकडे झोपायचा. त्याशिवाय हिला पण तुम्हाला सांगतो, हिच्या भावासाठी काहीतरी केलं
बोलल्या वाटायचं नाही.
काय
बोलल्यावर आम्ही रातभर बोलत बसल. हा लगा तू असते किचन मध्ये तिकडं, मी त्याला कधीच बोललोय बरं आहे का, कसं आहे शाळेचं, काय पुढं नियोजन काय, नाही तर इथं येऊन मायापाशी राहा म्हणलं, बास झालं तिकडं आता.
मला वाटतं का ते इथं राहील आपल्या घरी? त्याला धरून बांधून ठेवला तरी ते राहणार नाही.
सोन्या काय लगीन करायचं आहे का? का
काय नाही बा, अजून शिकू दे जरा.
उद्या त्याला आधी
अरे लय तुला का तुला काय आता नुसतं थोडं हिट करूस ना, मागणी घालूस तर लगेच किती पण पोर येत्या.
नको मागणी नको काय नको.
आ
इथं आपलंच अवघड आहे. दुसरं
लेकर बाळाचं कुठं कुठं वाटवं करायचं बरं.
बघ उद्योग करत बसता.
त्याला शिकू द्या चांगलं आधी, कुठंतरी नोकरीला लागू द्या, नाही तर काहीतरी बिझनेस करू द्या, मग मग बघा तुमच्याकडेच आहे लग्नाचं.
मग आता बिझनेस काय कराय, आपण दोघात बिझनेस ठरवलाय ना करायचा. हा सांगितलं ना मी रात्री मित्रांनो का, हे बघा त्या एक विष आहे विष, त्या विषापासनं
सांगा जरा युट्यूब फॅमिलीला सांगा बिझनेस काय.
सांगितलंय त्यांनी एवढं बनवलाय त्याच्यावर
विषपासनं तुम्हाला सांगतो एक केमिकल टाकून एक बाहेरच्या देशामध्ये सुद्धा ते औषध जातं.
नाही आलं याला दुसरंच आहे.
काय सोनं औषध म्या सोन्याने मी फक्त तुम्हाला
दाजीन मी साप पकडून आणणार आहे आणि दिदी त्या दिवशी आणणार आहे.
नाही बाबा, तिथं बिनकुळीला हातात नाही धरला आणि
फक्त मोठं मोठं आजगार जसलं गावतं त्या नमुन्याचं तुम्हाला सांगतो जंगलातनं साप धरून आणणार मी आणि प्रियंका पशी आणून देणार. तिने फक्त त्याचं मुडकं धरून असं गलासाचं इश काढायचं दाताचं, आणि मग त्या इश घेतल्यानंतर आम्ही त्याच्यावरती ती विषय ना त्या प्रयोग करून एक असं दवा बनवणार आहे की ती छत्तीस रोगांवर चलत. परपंचात साथ देत नाही, तुझा काय उपयोग आहे ग? तुला साप नुसतं मुंडकं धरून असं आजगाराचं दाबून त्याचं इश काढायला येडा कोंडाचं ह्याचं दहा महिन्याचं. हा
जे नको तेच माझ्या पुढं आणतं.
ती ती झुरळ झुरळ धरायला घाबरते, साप धरून वाटतंय तुम्हाला ती.
आपण आता मग परपंच लेकरांचं भविष्य बघला का, त्या पुरीचं तोंड बघ.
अहो दुसरं काहीतरी काम दे की मग.
ए तुला कलेक्टर व्हायचंय ना, कलेक्टर व्हायचंय ना, काय व्हायचंय तुला?
हा मला नाही काय घ्यायचं,
पोलीस.
ऍक्टर कोणाचं आहे?
मला नाही काय बनायचं.
ह्या पोरीचं माझ्या भविष्य बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा
मला मला डायनासोर बनायचं.
हा बघितलं.
काय म्हणतोय?
डायनासोर.
डायनासोर.
मग एवढं पोरांचे माझ्या भविष्य आहे आणि ही तुम्हाला सांगतो भविष्य कुठंतरी मला वाटतं पाणी होती.
अहो मी कुठं नाही म्हणलं साथ द्यायला, दुसरं चांगलं काहीतरी हुडका की करायचं का काय अंडा कोंडाचं आपण असलंच काय दुसरं पण असतच आहे की काय ना काय.
तू काय कर मग तीच की साप, अरे त्यात पैसा भरपूर आहे ग, त्यापासून भरपूर काय काय बनतंय.
अहो आपली बायको मरण का जग.
साथ द्यायचं लांबच राहिलं.
ह्या लेकरांचं तोंडाकडे बघायचं, ह्यांचं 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 भविष्य बघूनच साथ धरायचं, त्यांचं विष काढायचं.
काय?
हो काय झालं?
पाय पाय.
पाय पाय तुझा. तिला जायचंय राधूकडं, राधूला घे.
मग काय करू शकते तू माझ्यासाठी? काय करते भावा पैसे सांग बरं, मला साथ कशी देशील?
गॅरंटी नाही, गॅरंटी नाही.
आ मग नुसतं खायचं पियचं
खायचं प्यायचं लेकरं ह्यातच माझा अख्खा दिवस जातोय. घरातल्या घरात काहीतरी द्या करून करते, नाही म्हणत नाही तुम्हाला.
तर घरातल्या घरात केल्यात की उद्योग मोठं.
<laughs>
हा सोन्या, तर करायचंय लगीन करायचं असलं सांग बाबा.
नाही, आज नाही करायचं.
आताच नाही का? आणि परत म्हणू माझ्या भावासाठी काय केलं तुम्ही.
मग कुठं म्हणलं तुम्हाला काय?
आता मी झोपलो होतो चांगलं, इथं येऊन डोक्यात हात घातला माझ्या आणि म्हणलं का काय त्याच्या आईला कोण काय गोंजरायला लागलं मला. आणि मला म्हणते या हू काय, मला म्हणते भाऊ आलाय कालपासून माझं, त्या संग बोलला का बसला का? एक काम कर म्हणलं, तू तिकडं जाऊन त्याला लावून दे इकडं. हा
नव्हते आले तुमच्यापाशी. माझे फरशा पुसल्या, भांडी घासल्या, लेपाट धुतलं, आता राहिलं
मग परत म्हणू नको काय केलं आणि काय नाही, मला झोपू दे,
माझं लेपाट वाया टाकायचं राहिलं तुमच्या नादात.
झोपू दे मला निवांत झोप.
झोपा. चला म्हणते बाहेर तर चला की अहो, कटाळा आलाय घरात.
काय सुद्धा नको, गप बस जरा.
चला की विमानतळा तिकडं.
विमान घेऊन येते का?
बोटीने फिरायला जायचं कुठं
नको नको जीव तिकडं काहीतरी व्हायचं.
नको. आता इथं गेल्या आठवड्यात म्हणत होती, इथं आल्यापासून मला कधीतरी फिरायला नेलं का? हिला पाठीमागच्या गल्लीत नेऊन एक दुकान दाखवून आणलं किराणा. हा अजून काय पाहिजे तुझ्या जीवाला? बरं त्या किराणा दुकानाला पुन्हा ती गेली तर तुला सांगतो सकाळी अकराला गेलेली चार वाजता माघार आली, त्याच गल्लीत हिंडायची, रस्ताच गावा नाही. मला लोकेशन पाठवलं,
अरे हो, मी मोबाईल चार्जिंग लावला होता.
अजून किती फिरायचं?
लोकेशन पाठवलं तर म्हणलं का तू तर ह्याच मागच्याच गल्लीत दिसती या तू. मग ह्या मागच्या दाराने जाऊन तिला घेऊन आलो. आणि काय हिला काय तुम्हाला सांगतो मित्रांनो, आणि म्हणते माझ्या भावासाठी काय केलं, परत नको वरडो मग. काय
अहो
झाले आता शांत.
चला मी चालले.
संध्याकाळ काय बनवायचं स्वयंपाक?
काय करू? तुम्हाला धपाटे आवडतात ना?
काय करते? हा धपाटे बनव जा.
ह्याला पण आवडत.
हा करा मग धपाटे जा.
लगेच वय बसू द्या थोडा वेळ तरी, मला कंटाळा आला.
हा पीठ भिजू घालायला लागतं त्याला. बोसन पीठ घाल भिजू जा.
किती आणलंय ओ बेसन पीठ, कडू वास येते त्याची, कडू लागतं लय दिवस राहिलं.
हा उडून टाकायचं म्हणा.
असं एवढं भलं मोठं आणलंय ठिक त्या बेसन पिठाचं पुडा.
आता तू सारखं बोसन बोसन करायची.
आता तुम्हाला एका दिवस आणायला लावले म्हणजे तीन आणि चारच किलोनीच आणतात घरात. ह्यांना काय होतं काय माहिती, पंधरा वीस दिवसाला आणायला.
चुकलं माझं. आणचीन का पाच पाच किलो आणचीन का आणचीन का?
पैसे आपलं जातात ते खराब झालं.
आता आणतो की काय कसं करतो माहिती आहे का? जिरं आणतो एक किलो, साखर आणतो दोन ग्रॅम, माहिती आहे का?
चांगलं सांगते ना मी तुम्हाला.
शंभर ग्रॅम साखर आणतो, एक किलो जिरं आणतो, परत अं, काय म्हणतात साखर अं, हे गरा आणतो एक अं, आध पाव आणि इलायची आणतो दीड किलो, असं करतो हा.
लय उकडायला लागलाय. माझ्या दुर्ग्याचं बघन का एका टायमाचं तरी.
मग आता मग त्याशिवाय काय बचत कशी होईल?
आम्ही चांगल्याने सांगते की तुम्हाला, त्या जाळ्या आळ्या होत्या, ते बेसन पीठ कडू होतं, वास येते.
राधू, ए राधू, मम्मीचं तु- मम्मी तुझं भविष्य बघत नाही बघ काहीच, पप्पालाच काळजी.
माणूस काय सारखं एक एकच करतं का? काळजी.
हम्म. बरं करा इकडं बाय करा.